Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई तालुक्यातील तलवाडा परिसरातील असलेली जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक हायस्कूल तलवाडा या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता आज पंधरा जून रोजी जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक सुरुवात होत असताना शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांचे गावामध्ये रॅली काढून व शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ करण्यात आलं. यावेळी प्रामुख्याने संजय पाचंगले, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद बीड, धनंजय शिंदे, शिक्षण विस्तार अधिकारी गेवराई, अर्जुन बारगजे, केंद्रप्रमुख तलवाडा, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा माध्यमिक शाळा तलवाडा विजय डोंगरे व सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा तलवाडा मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिक्षण अधिकारी योजना जिल्हा परिषद बीड संजय पाचंगले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापकांचे तोंड भरून कौतुक करत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.